बरं बरं बरं. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते काकडी? किती कॅरेट आणले?
15.
कोणती व्हेरायटी?
शाईन.
काय भाव दिला आज?
460 रुपये.
तोंडीच सांगा ना. 460 रुपये कॅरेट, 20 किलो वजन.
460 रुपये.
वजे आणले आज? किती वजे आणले?
हा, एकशे वजे.
कुठले, गाव कोणतं आपलं?
बाबळेश्वर चेडे.
अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता मित्रांनो, 231 रुपये कॅरेट, 231. दादा, व्हेरायटी कोणती?
वनिता वनिता
यंदाच आहे ना? धन्यवाद. 231 रुपये कॅरेट. माऊली, आपलं गाव कोणतं?
गटवड.
दिंडोरी.
तुला कोणला गेलं?
258 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 258. ही कोणती व्हेरायटी बाबा?
वनिता.
वनिता.
हा.
275 गेलं आहे नाही का?
हा.
275 रुपये कॅरेट, वनिता व्हेरायटी. अशा प्रकारचा चांगला सुपर माल पाहू शकता मित्रांनो, एकसारखा माल आहे लांब. 339 रुपये कॅरेट, वनिता व्हेरायटी, 339, 339 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं कारला पाहू शकता मित्रांनो, 273 रुपये कॅरेट, रुशन व्हेरायटी. दादा, हे रुशन 273 गेले. हां, धरा आता उजेड. आज किती कॅरेट आणले होते रुशनचे?
आज 30 कॅरेट आणले.
थोडं इकडून या ना, थोडं कमी गेलं हो, अजून 100 रुपये तरी वाढायला पाहिजेत. 273 गेला.
बरं, आता जुना माल झाला आपला.
जुना माल झाला मग चला तरी बरं गेलं समजा. हळू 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 लागेल. हा, 273 रुपये कॅरेट. आणि 292 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, रुशन व्हेरायटीचं. रुशन आहे ना हे? रुशन आहे ना? रुशन व्हेरायटी 292 गेलं आहे.
292 गेलं.
हां.
दोन्हीच गेले मी.
तुमचं गाव कोणतं? ओके, धन्यवाद दादा. 311 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं कारला पाहू शकता. 311 रुपये कॅरेट, RN variety, RN variety, 311 रुपये कॅरेट.
322 गेलं ते. अशा प्रकारचं रोशन व्हेरायटीचं कारला पाहू शकता मित्रांनो, 322 रुपये कॅरेट, 322, 322 रुपये कॅरेट. बरोबर ना? 322. अशा प्रकारचं चोवा कारला पाहू शकता मित्रांनो, 431 रुपये कॅरेट, 431, 431 रुपये कॅरेट कारले चोवा, 431 रुपये कॅरेट,
होय, लेबल कोणी उचलला इडला?
431 रुपये कॅरेट.
अरे लेबल याच्यावरला रे.
अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, 267 रुपये कॅरेट, 267, 267 रुपये कॅरेट. 267, 300 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडी 300 रुपीज कॅरेट, शाईन काकडी 300 गेली दादा ही,
काकडे घेऊन नका रे ते गागा ते.
300 गेली. एकदम भारी.
हो, येऊ का गाडी?
ही कोणती व्हेरायटी आहे तर तुमची रे व्हेरायटी माहीत नाही का? आणि किती कॅरेट आणले आज?
50
50 कॅरेट ना. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं, तालुका?
कोणंद सिन्नर.
धन्यवाद. 346 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 346. आधी नव्हती एवढे भाव, आजच बरं, आजच चांगली गेली. धन्यवाद. 346 रुपये कॅरेट. बरं बरं बरं. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते काकडी?
हा, 15.
किती कॅरेट आणले? कोणती व्हेरायटी?
शाहीन.
काय भाव दिला आज?
460 रुपये.
तोंडी सांगा ना. 460 रुपये कॅरेट, 20 किलो वजन.
460 रुपये, 20-22 किलो भरेल ना.
हां, 20 किलो प्लस आहे बा. कुठले गाव कोणतं आपलं, तालुका, जिल्हा नाशिक.
आंबाड. दिंडोरी.
धन्यवाद. 460 रुपये कॅरेट. काय सांगाल, समाधानी आहात ना?
एकदम व्यवस्थित.
एकदम भारी. मित्रांनो अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता, 266 रुपये कॅरेट, 266. अशा प्रकारची काकडी गेली 361 रुपये कॅरेट, 361. अशा प्रकारचा बारीक माल पाहू शकता मित्रांनो, 158, 158 रुपये कॅरेट. माल बदला माल आहे ना. 158, 158 रुपये कॅरेट, 158. अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो, 392 रुपये कॅरेट, 392.
392 रुपये कॅरेट. व्हेरायटी दादा ही सोरट ना? किती? 511 गेला ना? चांगला गेला. चला बरं आहे. 511 रुपये कॅरेट सोरट व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरती खूप छान केली हा तुम्ही, व्यापारी खुश.
खूप शॉक आहे आपलं.
511 रुपये कॅरेट सोरट व्हेरायटी.
मी एकदम तीन घेत होता, म्हणलं मागू दे.
अशा प्रकारची सितारा मिरची पाहू शकता.
हा शिकारा.
दादानी 12 कॅरेट आणले. दादा कुठले गाव कोणतं आपलं गाव?
हा पळसू पिंपळपाडा.
पिंपळपाडा, तालुका दिंडोरी.
हा
200 रुपये गेले नाही सितारा मिरची,
हा मागे चांगले गेले गेलते ना, अजून जरा लेट झालो का काय, कसं काय काय माहिती.
त्याच्यामुळं काही कमी गेली नाही का?
हा हा ना, काही कमी झाले ना.
लेट झाले म्हणून कमी गेली का? 200 रुपये कॅरेट सितारा मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पॅलेटिन व्हेरायटीची शिमला आहे 385, 385 रुपये कॅरेट. पॅलेटिन व्हेरायटी 385. दादा किती कॅरेट आणले आज?
किती राव, किती
कोणती व्हेरायटी? आशा एफोन ना? 410 गेली.
का कोणाला आहे तरी?
हे धन्यवाद. 410 रुपये कॅरेट आशा एफोन व्हेरायटी. गाव कोणतं आपलं? तालुका सुरगाणा. धन्यवाद. 410 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आशा एफोन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा व्हेरायटी कोणती?
Variety Dubai. Dubai
Dubai. नवीन व्हेरायटी आली का काय? 425 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 425 रुपये कॅरेट.
हो, तुम्ही गेले की
व्हेरायटी कोणती? पॅलेटिन आहे ना? धन्यवाद दादा. 425 रुपये कॅरेट. आशा एफोन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 480 रुपये कॅरेट, 480, 480 रुपये कॅरेट.
शेतकरी कोण आहे? अरे दे ना 12.
आशा एफोन व्हेरायटी 480 रुपये कॅरेट.
तुम्हाला काय नाही बाया त्या आम्हाला बोला त्या तुम्हाला ही काय.
तुमची आहे का? अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो.
मग ते गाव खाली करून दे.
पिकाडोर मिरची 320 रुपये कॅरेट. ही पिकाडोरच आहे ना?
हा, ते म्हातारीची जाऊ दे.
320 रुपये कॅरेट. दादा ही काय भाव गेली? 300, 300 रुपये कॅरेट.
300.
हिला तुम्ही बुलेट म्हणता का पिकाडोर म्हणता?
आम्ही बुलेट म्हणतो.
पिकाडोर पण नाव आहे ना?
हा
300 रुपये कॅरेट. धन्यवाद. 315 गेले नाही? चला 315 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा गॅलन वांग पाहू शकतो मामांनी आणलेलं आहे. आज किती कॅरेट आणले होते?
आज 51.
धन्यवाद दादा. 315 रुपये कॅरेट गॅलन वांगे.
622 रुपये कॅरेट गॅलन वांगे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 622. तुमचा आहे का? चांगला भाव गेला ना दादा? कुठले गाव कोणतं आपलं?
बायाळे.
तालुका चांदवड. धन्यवाद. 622 रुपये कॅरेट. 9 कॅरेटचा लिलाव झाला ना? धन्यवाद. 363 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. बारटोक वांगे 363, 363. मामा हे असं टाकलं ना याच्यामुळं मार खाते. बाकीचा माल चांगला आहे, मग ते मिक्स नाही करायचं. 363. हे अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो. 466 रुपये कॅरेट. 466, 466 रुपये कॅरेट. 466
आपलं आहे ना.
बारटोक वांगे 466. 270 रुपये कॅरेट. अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. 270 रुपये कॅरेट लांबडी वांगे. अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. 500 रुपये कॅरेट. सुपर माल गेलेला एकदम. 500 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 711 रुपये कॅरेट. 711, 711 रुपये कॅरेट.
या माहिती हा.
761 रुपये कॅरेट. 761 रुपये कॅरेट. 761. माऊली कोणतं गाव आपलं? गाव कोणतं? तालुका? दिंडोरी. धन्यवाद. 761 रुपये कॅरेट गावठी वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तो माणूस भाजी होती ना.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोणती मेघना का?
हा मेघना.
751 गेलंय.
हे 751 गेलं.
चला, चांगलं आहे बरं का, वातावरण मस्त आहे भाव.
हा,
आता वांगे आहेत, पटापट आणून घ्या. <laughs> हो हो.
या इकडे पुढं.
आणि
हे 751 गेलंय.
हे 751 आणि ते 751 ना?
हा,
अच्छा, धन्यवाद दादा. अजून
पुढं या. हे 901 रुपये गेलं.
हे 901 रुपये कॅरेट. हा शेवटचा भाव ना?
हा, आयुष्य.
धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगा ना.
बेलापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
धन्यवाद. ओके. 901 रुपये कॅरेट, एकदम भारी. 901 रुपये कॅरेट.
माहीत नाही. आज किती कॅरेट आणले होते?
आज 13.
काय भाव गेली?
188.
धन्यवाद. 188 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा 18 नग. अशा प्रकारचा जाड साईज माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल 48 व्हेरायटी 210 रुपये कॅरेट. माऊली, गाव कोणतं आपलं?
असर बारे.
तालुका पेठ. धन्यवाद. 210 रुपये कॅरेट. कुठपर्यंत बाजारभाव आहेत स्टॉकचा माल आज? हाईस्ट बाजारभाव काही अंदाज? 250, 300
हा.
नाही, तेवढा नाही आहे.
नाही, होडा नाही. नाही.
धन्यवाद. 210 रुपये कॅरेट निर्मल 48. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 227 रुपये कॅरेट. 227. कोणाचं आहे? तुमचं आहे का? 227 रुपये कॅरेट. व्हेरायटी नाही माहीत का तुम्हाला?
शेतकरी दुसरा आहे.
अच्छा, तुमच्या गावालाच आहे ना?
हा, शेजारचा आहे.
शेजारच आहे. 227 रुपये कॅरेट. ही धवल आहे का दादा?
हो, धवल.
170.
170 रुपये गेले.
धन्यवाद. 170 रुपये होतं. अशा प्रकारचा माल पाहू शकता. धवल व्हेरायटी. कोणती व्हेरायटी? माधुरी. धवल का? 255 रुपये होतं. अशा प्रकारचा माल पाहू शकता. मामा, गाव आपलं? गाव, तालुका, जिल्हा नाशिक का? धन्यवाद. 255 रुपये होतं. भाऊ, कोणती व्हेरायटी हो? धरा ना. किती वजे आणले आज? किती वजे आणले?
हा, 100 वजे.
कुठले गाव कोणतं आपलं?
हा, बावळेश्वर चेडे.
तालुका, जिल्हा नाशिक.
नाशिक.
धन्यवाद. 330 गेले दादा, एकदम भारी व्हेरायटी डबल. धन्यवाद. 650 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 650 रुपये कॅरेट. 650 का दादा? सेंट व्हेरायटी अशा प्रकारचा 200 रुपये कॅरेट मित्रांनो माल पाहू शकता. बाबा, गाव कोणतं तुमचं? चिंचोली. Saint variety. Okay, धन्यवाद बाबा. कोणती व्हेरायटी?
आर्यमान.
काय बोवणी झाली का नाही आज?
बोनी झाली ना, 450.
450. धन्यवाद. 4.5 रुपये. ही काय भाव विकली बस? माऊली, कोणती व्हेरायटी?
खालीवर सारखाच आहे ना.
कोणती व्हेरायटी?
आर्यमान.
फायनल काय भाव विकला आज? 5.
ठीक आहे, गाडी नाही करी कमी.
काय भाव विकला? 500 ना? 500. धन्यवाद.
हे 350 रुपये.
नवतेच ना हे? सॉरी, तलवार. 350 रुपये कॅरेट, 10 किलो.
हो, 10 किलो.
फिक्स.
ऑर्डर मारेल.
कमी आहे हो भाव का? भाव नाही कमी मिरचीला.
हो, भाव मागं चांगला होता, आता काय.
कधी?